उसाचे बिल मिळत नसल्याने एका तरुण शेतकऱ्याने चिठ्ठी लिहून विष प्राशन करून आत्महत्या केली आहे.
उसाचं बिल मिळत नसल्यानं आत्महत्या करीत असल्याची चिठ्ठी लिहून एका तरुण शेतकऱ्यानं विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता शेतातल्या वस्तीवर त्यानं हे औषध प्राशन केल्यानंतर त्याला उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आलं होतं. परंतु उपचारादरम्यान दिनांक 11 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता त्याचा मृत्यू झाला. सुनील चौडप्पा कुंभार, वय वर्ष 28, राहणार नागोरे, तालुका अक्कलकोट असं आत्महत्या केलेल्या तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. दरम्यान धोत्री, तालुका दक्षिण सोलापूर इथल्या गोकुळ साखर कारखान्याला मागील वर्षी त्यानं ऊस पाठवला होता. त्याचं बिल अद्याप त्याला मिळालं नव्हतं. ऊस जाऊन 9 महिने झाले तरी त्याला बिल मिळालं नाही. पैशाची मागणी करूनही त्याला पैसे मिळाले नसल्यानं त्यानं दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता शेतातल्या शेतवस्तीवर विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याला तात्काळ सोलापूर इथल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. परंतु उपचारादरम्यान 8 दिवसांनी त्या शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान माझ्या मुलानं त्याचा ऊस गोकुळ कारखान्याला घेऊन गेला होता. त्याचं 1.5 लाखांपर्यंत बिल आलं होतं, परंतु वारंवार मागणी करूनही बिल दिलं नाही. बँक ऑफ महाराष्ट्र शाखा मैंदर्गी इथून त्यानं कर्ज घेतलं होतं. बँक अधिकारी त्याला पैसे भरण्याचं सांगत होते, परंतु ऊसाचं बिल मिळत नव्हतं. कर्ज भरण्यासाठी बँकेनं तगादा लावला होता. या त्रासाला कंटाळून मुलानं आत्महत्या केली असल्याची माहिती मयत सुनीलचे वडील चौडप्पा कुंभार यांनी दिली आहे.
ಕಬ್ಬಿಂದು ಬಿಲ್ ಕೊಡ್ಲಾರ ಬಟ್ಟಾಕ್ರಿ ಟೈಮಿನ ಮೇಲೆ ನಮಗೆ ಬಿಲ್ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ರೀ. ನಮ್ಮ ಮಗಂದು ಟೈಮಿನ ಮೇಲೆ ಬಿಲ್ ಕೊಡ್ಲಾರ ಬಟ್ಟಾಕ ಔಷಧ ತೊಗೊಂಡು ಬಿಲ್ಲ ಥೋಡೆ ಆದ್ರೆ ಬಿಲ್ಲ ಎಷ್ಟೋ ಪುನಃ ಅಂದ್ರೂ ಒಂದು 50,000 1 ಲಾಖ ರೂಪಾಯಿ ಅಂತ ಏನಾರು ಅದ ರೀ. ಪುನಃ ಎರಡು ನಮಗೆ ಹ್ಯಾಂಗೆ ಇದ್ರೆ ಈ ಪುನಃ ಅದು ಕಬ್ಬಿನ ಬಿಲ್ ಇದ್ರೆ ಕೊಡೋದಿಲ್ಲ. ಪುನಃ ಟೈಮಿನ ಮೇಲೆ ನಮ್ಗೆ ಕಬ್ಬಿನ ಬಿಲ್ ಕೊಡಲಿಲ್ಲ ರೀ. ಮುಂದೆ ನಮ್ಮದು ನನ್ನ ಹೆಸರಲ್ಲಿ ಏನದ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಬ್ಯಾಂಕಿಂದು ಕರ್ಜ್ ಅದ. ಪುನಃ ಇದು ಕರ್ಜ ಅದು ಟ್ರಾಕ್ಟರ್ ಒಂದು ತೊಗೊಂಡನ್ರಿ. ಟ್ರಾಕ್ಟರ್ ಒಂದು ತೊಗೊಂಡನ ಅದ್ರದ್ದು ಹ್ಯಾಂಗೆ ತುಂಬಲಿ ಇದ್ರದ್ದು ಹ್ಯಾಂಗೆ ತುಂಬಲಿ ಅಂತೇಳಿ ಕಬ್ಬಿನ ಬಿಲ್ ಭೀ ಬರಲಿಲ್ಲ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಬ್ಯಾಂಕಿನವ್ರದ್ದು ಭೀ ನಂದು ಕರ್ಜ್ ಅದ ರೀ. ಕರ್ಜ್ ತೆಗೆದು ನಾವು ಉತ್ತಾರ ಕೊಟ್ಟು ಟ್ರಾಕ್ಟರ್ ಸಿಗ್ಬಿಟ್ಟಿದ್ರಿ ಅವನಿಗೆ. ಕಬ್ಬಿಂದು ಬಿಲ್ಲರ ಟೈಮಿನ ಮೇಲೆ ಕೊಡಲಿಲ್ಲ ರೀ. ಪುನಃ ಎಲ್ಲ ಅವನಿಗೆ ದಬ ಬಿದ್ದು ಪುನಃ ಕಾರ್ಖಾನವ್ರು ಕಬ್ಬಿನ ಬಿಲ್ ಕೊಡ್ಲಾರ ಬಟ್ಟೆಗೆ ನಮ್ಮ ಮಗ ಹ್ಯಾಂಗದ ದೇಣೆ ಅದು ಆಗ ಅನ್ನೋದು ಅವ ಔಷಧ ಕೊಡ್ತಾನೆ ರೀ.